सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने.
पंढरीनाथ महाराज की जय.
हॅलो मित्रांनो, सुप्रभात आणि जय शिवराय. तर आज आहे डे 2 इन पंढरपूर. सकाळी आम्ही सगळे 6:30 वाजता उठलो आणि आता 7:30 वाजले असेल, सगळे रेडी झालो आहे. या ट्रिपमध्ये आम्ही पूर्ण फॅमिली आलेलो. तर आज आमचा प्लॅन आहे की आपल्या विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायचं. तर त्याआधी मी तुम्हाला रूमचा व्ह्यू दाखवतो. तर हा व्ह्यू बघा तुम्ही, आहे की नाही खतरनाक व्ह्यू. तिथे फार्म आहे आणि आपली गाडी बघा इकडेच आहे. तर रात्रभर आपल्या डोळ्यासमोरच गाडी होती. पार्किंगची सुविधा आहे का एकदम मस्त आहे या रूममध्ये, या हॉटेलमध्ये. तर मित्रांनो सगळे रेडी झालेले आहे. टाइम झालेला आहे आता 8:30, 8:30. ठीक आहे, फॅमिली आहे म्हणून टाइम लागतो सगळ्यांना. आता आम्ही सगळे जातोय विठ्ठलांचं दर्शन घ्यायला, रखुमाईचं दर्शन घ्यायला.
चंद्रभागा नदीच्या काठी पंढरपूर येथील विठ्ठल मंदिर हे महाराष्ट्रातील वैष्णव उपासकांचे सर्वात पवित्र मंदिर आहे. भगवान विठ्ठल, ज्याला विठोबा किंवा पांडुरंग असे देखील बोलले जाते, हा श्री विष्णूंचा एक अवतार आहे. पण विठ्ठल पंढरपुरात आले कसे, यामागे देखील एक कथा आहे. येथे पुंडलिक नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते विष्णूंचे परमभक्त होते. एके दिवशी भगवान विष्णू त्यांना भेटायला आले, परंतु पुंडलिक जे आपल्या आईवडिलांना भोजन देत होते ते विष्णूंना भेट देऊ शकले नाही. त्याऐवजी त्याने विष्णूंना त्यांच्या घराबाहेर एका विटेवर उभे राहण्यास सांगितले, जेणेकरून त्यांचे पाय चिखलात येऊ नयेत, कारण पावसाळ्याची सुरुवात होती. नंतर पुंडलिक बाहेर आले आणि भगवान श्री विष्णूंची क्षमा मागितली. पुंडलिकांच्या आपल्या आईवडिलांवरील भक्तीमुळे प्रभावित होऊन भगवान श्री विष्णूंनी विठोबाचे रूप घेऊन विटेवर उभे राहून पृथ्वीवर राहण्याचा निर्णय घेतला. कालांतराने याच जागेवर मंदिर बांधण्यात आले. तर अशा प्रकारे ही सुंदर पहाट घेऊन आम्ही आमच्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाची सुरुवात केली. गाडी पार्क केल्यावर तुम्हाला समोरच छत्रपती शिवाजी महाराज चौक दिसेल. चौकातून सरळ चालत गेल्यावर तुम्ही विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या परिसरात पोहोचाल.
तिथे आम्हाला भगवान श्रीकृष्णांचं सुंदर असं छोटंसं मंदिर दिसलं. मंदिराच्या परिसरात तुम्हाला वेगवेगळ्या शोभेच्या वस्तूंची दुकानं तसेच पूजेचं सामान मिळेल. तिथेच एका काकांनी आमच्या दोघांच्या डोक्यावर विठ्ठलाचा टिळक लावला. पुढे जाऊन आम्ही मंदिराच्या पश्चिम द्वाराकडे जाऊन पोहोचलो. तिथेच मोबाईल तथा चप्पल ठेवण्याच्या सुविधा उपलब्ध आहेत. समोर तुम्ही vitthal rukmini मंदिर पाहत आहात. आज सुट्टीचा दिवस असल्याने भाविक लोकांची परिसरात खूपच गर्दी आहे. मंदिराच्या बाहेर श्रीरामांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी हे सुंदर दृश्य उभारलं गेलं आहे. इथून तुम्ही विठ्ठल आणि रुक्मिणींच्या मूर्तीचे मुखदर्शन घेऊ शकता. पंढरपूर हे गाव भीमा नदीच्या काठी वसलेले आहे. या ठिकाणी नदी अर्धचंद्राचा आकार घेते, म्हणून या नदीला चंद्रभागा असेही बोलले जाते. असं बोललं जातं की चंद्रभागेच्या दर्शनाशिवाय विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन अपूर्ण असते. त्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले चाललो आहोत चंद्रभागेच्या काठी. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, असे चंद्रभागेबाबत उल्लेख अनेक पुराणात आढळतात. ही महाराष्ट्रातील सर्वात पवित्र नद्यांपैकी एक नदी मानली जाते, कारण महाराष्ट्रातील अनेक संत आणि भक्तांनी तिची पूजा केली आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताई, संत चोखामेळा, संत सावतामाळी, संत नरहरी सोनार, संत गोरा कुंभार, संत मीराबाई आणि संत गजानन महाराज अशा काही प्रमुख संत आणि संतांनी इथे भेट दिली आहे. आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशी, माघी एकादशी इत्यादी यांसारख्या वर्षभरात अनेक सण आणि कार्यक्रम या नदीवर आयोजित केले जातात. या सणांना आकर्षित होऊन संपूर्ण भारतातून भक्तगण येतात, जे विठ्ठल आणि रुक्मिणींचा आशीर्वाद घेतात. यात्रेकरू नदीवर स्नान, अभिषेक, पालखी, कीर्तन इत्यादी विविध विधी आणि समारंभ देखील साजरे करतात. आम्ही पूर्ण भक्तिभावाने चंद्रभागा नदीची ओटी भरली आणि तिला दिवा अर्पण केला. असे केल्याने तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होते अशी मान्यता आहे.
चंद्रभागा नदीच्या पलीकडे अगदी काठावर एक सुंदर आणि शांततापूर्ण हरे कृष्ण आश्रम आहे, जो इस्कॉनच्या भक्तांनी 1980च्या दशकात सुरुवातीला महाराष्ट्रातून सुरू केला होता. ते जमिनीची मशागत करतात, गायी पाळतात आणि एकादशीच्या उत्सवात यात्रेकरूंची सेवा करतात. भक्त श्रील प्रभुपादांच्या मराठी भगवद्गीता नेहमीच लोकप्रिय असतात. समोर असलेले मंदिर श्रीकृष्ण चैतन्य चंद्रभागा मंदिर आहे. या मंदिराच्या भिंतींवर प्रसिद्ध संतांनी लिहिलेल्या ओव्या लिहिलेल्या आहेत. इथे खूप सुंदर अशी विठ्ठल रखुमाईंची मूर्ती आहे. सोबतच चंद्रभागा देवी देखील आहेत. या मंदिरात दररोज दुपारी 12:30 वाजता अन्नदान केले जाते. आता आम्ही इस्कॉन मंदिरात जात आहोत. इथे श्रीकृष्णांची आणि राधांची अतिशय सुंदर अशी मूर्ती स्थापन केलेली आहे. मंदिराचा परिसर अतिशय शांत आणि सुंदर आहे. मंदिराच्या भिंतींवर श्रीकृष्णांची गाथा छायाचित्रांच्या माध्यमातून दाखवली आहे. सगळीकडे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरेचा नाद होत आहे.
इथे तुम्ही रोज होणाऱ्या अन्नदानासाठी सेवा देखील करू शकता. इस्कॉन मंदिराच्या परिसरात अतिशय मोठी अशी गौशाळा देखील आहे. इथे खूप साऱ्या गायी आहेत. इथे तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार दान देऊन गायीला खाद्य देखील देऊ शकता. तर आमच्या सगळ्यांसाठी पंढरपूर, चंद्रभागा नदी, विठ्ठल रखुमाई मंदिर आणि इस्कॉन मंदिराचा अतिशय अविस्मरणीय असा अनुभव राहिला. इथे नेहमीच खूप गर्दी असते, तर सुट्टीच्या दिवशी येणं टाळा. तसेच ऑनलाईन दर्शनाची सुविधा देखील आहे. आणि या मेहनती काकांनी आम्हाला सुखरूपपणे चंद्रभागा ओलांडायला मदत केली.
तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं, मस्त दर्शन झालं. पहिला आम्ही गेलो चंद्रभागा नदीमध्ये, नंतर आम्ही विठ्ठल रखुमाई मंदिरमध्ये गेलो, नंतर आम्ही इस्कॉन मंदिरमध्ये पण गेलो. आणि आता दुपारचे वाजलेले आहेत 1. आम्ही इथे आलेलो सकाळी 9ला आलेलो ना आपण, 9, हां 9ला आलेलो.
नाही ना.
हां, तर आम्ही 9ला आलेलो आणि खूप मजा आली. काय मजा आली?
मजा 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 आली मजा.
मजा आली? मग काय, अजून मजा यायची आहे. जाताना जो जर्नी आहे ना, जातानाची जी जर्नी आहे ना, ती कॅप्चर करीन मी. तर आता रिटर्न जर्नीत आपण भेटूया. आहे
हरी विठ्ठल हरी विठ्ठल हरी विठ्ठल.
बोला हरिओम.
विठ्ठल.
पंढरीनाथ महाराज की जय.
जय.
श्री तुकाराम महाराज की
जय.